नमस्कार. आज आपण एका अशा healing बद्दल बोलणार आहोत ज्याबद्दल खूप लोक बोलत नाहीत, खूप लोक अनुभवतात पण बोलत नाहीत. Healing without closure. So closure म्हणजे काय? Closure म्हणजे explanation, apology, acceptance किंवा clear ending. पण ट्रूथ असं आहे की आपल्या आयुष्यातल्या सगळ्या नात्यांना closure मिळत नाही. काही रिलेशनशिप्स explanation न देता संपतात. काही relationship apology, acceptance, clear ending न देता संपतात. काही लोक बदलतात पण बोलत नाहीत. काही family रिलेशनशिप्समध्ये तर प्रश्न विचारायलाच परवानगी नसते. काही फ्रेंडशिप्स हळूहळू हळूहळू फेड होतात आणि काही वेळा आपण स्वतःलाच closure देत नाही. त्यामुळे healing अडकते, healing stuck होते. Healing अडकते तेव्हा नाही जेव्हा रिलेशनशिप संपतं. Healing अडकते, healing stuck होते तेव्हा जेव्हा आपण उत्तर मिळेपर्यंत थांबतो. तो ती असं वागला, का वागला? मी कुठं चुकले का? जर हे वेगळं झालं असतं तर? असे जर तरचे प्रश्न. हे प्रश्न नॅचरल आहेत, पण ते जर तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवत असतील तर क्लोजरपेक्षा शांतता जास्त महत्त्वाची आहे. Peace is more important than closure. Closure बाहेरून मिळतो असं आपल्याला वाटतं, पण healing आतून सुरू होते. रिलेशनशिप्समध्ये closure न मिळणं खूप पेनफुल असतं. फॅमिलीमध्ये closure मागणं धाडसाचं असतं. फ्रेंडशिपमध्ये closure awkward वाटतं. सेल्फ रिलेशनशिपमध्ये closure म्हणजे स्वतःला माफ करणं असतं. सो healing without closure म्हणजे सगळं समजलंच पाहिजे असं नाही. Healing without closure म्हणजे मी स्वतःला पुढे जायला परवानगी देतो किंवा देते. खूप लोक क्लोजरला जस्टिस समजतात, पण जस्टिस आणि पीस वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जस्टिसला पीस मिळेलच असं नाही, जस्टिस अगदीच मिळेल असं नाही, पण तुम्ही जस्टिस आणि पीस या दोन्हींमध्ये पीस नेमकी निवडू शकता आणि पीसच खूप इम्पॉर्टंट आहे. Healing सुरू होते तेव्हा जेव्हा तुम्ही ते स्वीकारता की समोरची व्यक्ती तुम्हाला कधीच उत्तर देणार नाही जे तुम्हाला ऐकायचं आहे ते. आणि acceptance म्हणजे approval नाही, acceptance म्हणजे रियालिटीला न नाकारणं.
रियालिटीला न नाकारणं असं नाही, रियालिटीला नाकारणं थांबवणं. Healing without closure सगळ्यात जास्त सेल्फ ट्रस्टवर अवलंबून असतं. मी माझ्या अनुभवावर विश्वास ठेवतो. मी पुढे जाऊन दुखावलो जाणार नाही. माझं दुखणं आत्ता व्हॅलिड आहे, पण मी यातून शहाणपण घेईन. मला एक्सप्लेन न करता पुढे जायचा हक्क आहे. हे जेव्हा सेल्फ ट्रस्ट उभे होतात, तयार होतात, तेव्हा healing without closure सुरू होतं. सो Family रिलेशनशिप्समध्ये healing without closure म्हणजे बाउंड्रीज एक्सेप्ट करणं. फ्रेंडशिप्समध्ये healing without closure म्हणजे Silence ला answer मानणं. रिलेशनशिप्समध्ये healing without closure म्हणजे मिक्स सिग्नल्स सोडणं. Completely no contact as a boundary म्हणून वापरणं, कारण तुम्ही स्वतःसाठी इम्पॉर्टंट आहात. सेल्फ रिलेशनशिपमध्ये healing without closure म्हणजे स्वतःला दोष देणं थांबवणं. Healing म्हणजे फरगेट करणं असं नाही. Healing म्हणजे आठवणीला पॉवर देणं थांबवणं. सो आज स्वतःला एक जेंटल प्रश्न नक्की विचारा, मी closure शोधतेय की पीस? कारण पीस कधी कधी closure शिवायच येतं. आजचा आणि आजची कॉन्शियस प्रॅक्टिस हीच आहे. मला सगळं समजणं गरजेचं नाही, मला शांत राहणं गरजेचं आहे. हेच सेंटेन्स मनात ठेवा. तुम्ही वीक नाही आहात, तुम्ही सेन्सिटिव्ह किंवा इमोशनल अजिबात नाही आहात. याचा अर्थ तुम्ही प्रॅक्टिकल आहात असं तर बिलकुल नाही. तुम्ही closure पुढे जात आहात म्हणून तुम्ही स्ट्रॉंग आहात, कारण तुम्ही स्वतःला त्या जागेत अडकून ठेवत नाही जिथे तुम्ही सतत द्विधा मनस्थितीत असणार आहात. सो healing without closure म्हणजे हार्म नाही. Healing without closure म्हणजे स्वतःची निवड करणं. And when you choose yourself, the world chooses you. जर हा episode तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे कोणाला बदलण्यासाठी नाही आहे, हे स्वतःला शांत करण्यासाठी आहे. This was just a mindset shift for you. Thank you.